आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा महाराष्ट्राची सुपरस्टार सन्मानिया माधुरी पवार मॅडम यांच यात्री माधुरी पवार पूर्ण महाराष्ट्राची लाडकी माधुरी पवार या ठिकाणी यांचं स्वागत होत आहे संस्कार अभिनेत्री महाराष्ट्र ज्यांना ओळखतो ते आमची लाडकी सर्वांची माथुरी पवार यांचं या ठिकाणी शुभागमन होतोय आपल्या गाण्यावरती खिडकाय लावणारी सिने अभिनेत्री माधुरी पवार यांचा पटेल सवर व पवार परिवारांच्या वतीनं यथोचित सन्मान केला जातोय लाडक्या सिने अभिनेत्रीचा आम्हाला अभिमान वाटतो आमच्या महाराष्ट्राच्या अभिनेत्री एकदा हात वरती सर्वांनी जोरदार उंच हात वरती करून टाळे बाजूबा जय संपूर्ण महाराष्ट्राची लाडकी सिनेभिनेत्री जी पवार या ठिकाणी उपस्थित राहत आहेत छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांना नमन करून रंगमंचावरचे सर्व मान्यवर आणि रंगमंच तुम्ही ब सगळे बसलेले माझे प्रेक्षक आणि उद्याचे हॉटेल सवड याचे ग्राहक असं मला वाटतं तुम्हा सगळ्यांना माधुरी पवारचा प्रथमत मनापासून नमस्कार उद्योजकता हे नाव आलं की जसं मगाशी बरेच मान्यवर बोलून गेले की मराठी माणूस मागे राहतो व मला हे कुठंच येत्या पाच सहा वर्षात नाही दिसलं मराठी माणूस अग्रेसर आहे तो होता आणि तो राहणारच कारण आपली भूमी जी, है ती है जी आहे ती महाराजांची भूमी आहे आणि आपल्याला जी शिकवण दिलेली आहे महाराजांनी ती कुठल्याही परिस्थितीत लढायचं आणि जिंकायचं आणि हे आज आपल्या सगळ्या तरुणांमध्ये दिसतं आणि हे दिसल्यावरती फार आनंद होतो की अशा ठिकाणी जेव्हा आपण एक मान्यवर म्हणून जातो आणि जस आपले निवेदक मगापासून म्हणतात सुवर्ण कन्या हे ऐकल्यावरती खूप छान वाटत कारण तो किताब मिळवण्यासाठी बराच कष्ट प्रत्येकाला करावं लागतं तसं मलाही करायला लागलं आणि त्याची ही पावती ऐकताना खूप छान वाटतं आज या रंगमंचावरती तुमच्या सगळ्यांच्या समोर हॉटेल जवळ जे प्रदीप मला त्यांचं नाव माहीत नव्हतं आता प्रदीप मी त्यांना प्रिन्स प्रिन्सच म्हणते मी म्हणलं अरे किती गोड नाव आहे हे प्रिन्स असं लहान मुलासारखं असल्यासारखं वाटतं पण हा लहान मुलगा नसून फार तडफदार व्यक्तिमत्व आहे याचं आणि त्याने इतकं छान मोठं पाऊल आज टाकलेलं आहे आणि त्याच्या पाऊलामागे तुमच्या सगळ्यांच्या पाऊलांची गरज आहे कारण एक मराठी माणूस पुढे जात असताना त्याला आपण कधीही सपोर्टच केला पाहिजे आणि तो नेहमी मला असं वाटतं की प्रिन्स यांना नेहमी मिळेल कारण म्हटलं हे तर हायवे साइडला आहे जनसंख्या तेवढी असेल का पण तुम्हा सगळ्यांना बघून खूप भारी वाटत त्यांनी एक कागद माझ्या हातात दिला की कुठलाही पॉइंट सुटू नये मी काही गोष्टी होटेल बदल या हॉटेल बद्दल सांगेल आणि मलाही आवडेल ते सांगायला या हॉटेल जवळची खासियत म्हणजे शंभर टक्के देशी चिकन आहे की जी फ्री रेंज मध्ये नॅचरल पद्धतीने केलं जातं आता मी खूप ठिकाणी महाराष्ट्रात फिरते दौरे करते मला नॉनव्हेज फार प्रिय आहे कारण मी घाटावरची आहे साताऱ्याच्या पोरीला चिकन मटन नॉनव्हेज आवडणार नाही असं होणार नाही मला भयंकर आवडतं आणि जर ते योग्यरित्या आपल्या शरीरात गे तरच मला वाटतं की ते आपल्या शारीरिक फायद्यासाठी असतं पण आजकाल जे आपण बघतो हॉटेल्समध्ये फार अननॅचरल पद्धतीने फार फूड सर्व केलं जातं आणि काही बातम्या फार विचित्र येतात तर मला वाटतं याला अपवाद म्हणून सगळ्यात चांगलं असं हॉटेल सवड आपल्यासाठी इथं त्यांनी तयार केलेलं आहे आणि तुम्ही त्याची चव घ्यावी या हॉटेलमध्ये कोंबडीचे पण देशी कोंबडीचे संगोपन कसं होतं त्याचं प्रात्यक्षिक ग्राहकांना कळणार आहे मला त्यांचा पहिला फोन आला तेव्हा त्यांनी ते मी त्यांना विचारलं काय वेगळं काय आहे तुमच्या हॉटेलमध्ये कारण मी बऱ्याच हॉटेलच्या ओपनिंगला जाते तर मला असं वाटतं की काहीतरी वेगळं असावं त्या हॉटेलमध्ये ते म्हणलं की आम्ही संगोपन कसं केलं जातं तेही दाखवतोय ग्राहकांना <laughs> हे असं दाखवलं जात नाही कुठे सगळ्यात छुपा माल असतो ना काय ताटातील तेवढंच खायचं पण इथं तसं नाही आणि इथं खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला दाखवलं पण जाणार आहे आणि तुमचा विश्वास तिथं ते कमावणार आहेत सवड हॉटेल मध्ये देशी म्हणजे काय आणि देशी कोंबडी कशी असते तिचं वजन किती असतं हे सुद्धा कळणार आहे तुम्हाला आणि आ... हा कालावधी जो असतो ना तो सहा महिन्यांचा असतो मी म्हटलं रे सहा महिने ते संगोपन करायचं मग ते ग्राहकांना द्यायचं म्हणजे खूप मोठी जबाबदारी आहे पण ही जबाबदारी मला वाटतं प्रदीप यांनी खूप चांगल्या रीतीने पेलली आहे कारण त्यांना ग्राहकांच्या पोटाची जास्त काळजी आहे आणि व्हेज तर आहेच म्हणजे शेजारी मी मी विचारला गुरुदत्त बघितलं तर व्हेज आहे तुमचं नॉन आहे पण मला हे आवडले की शेजारी शेजारी हॉटेल असताना सुद्धा एकमेकांमध्ये ईर्षा नसून ते आपल्या व्यवसायासाठी कशी फायदेशीर ठरू शकते याचा विचार त्यांनी खूप चांगल्या प्रकारे केलाय इथे तुम्हाला देशी मटन रान मी एकदाच खाल्लाय पण मी ते पुण्यात खाल्लंय मला हे आपल्या पश्चिम महाराष्ट्रात इकडं मिळणार याचा आनंद जरा जास्तच होतो कारण खूप वेळा आपण बघतो रील्सला बघतो की देशी मटण रान कसं असतं कसं लागतं तर इथे येऊन तुम्हाला त्याची चव घ्यायला खूप भारी वाटेल आणि याच्या फ्रँचायजीज ही खरं सांगू का प्रदीप तुमची खूप चांगली गोष्ट आहे एखादा व्यवसाय सुरू करतो आणि तो तिथेच थांबतो त्या व्यवसायाला कधीही ग्रोथ नसते आता हे मला याच्यामुळे माहिती आहे कारण मी एमबीए स्टुडंट आहे मला हे एमबीए ला शिकवलं जायचं की कुठलाही बिझनेस तुम्ही कराल तर त्याचं एक्सपान्शन झालं पाहिजे तर तो तुमचा सक्सेस आहे आणि त्यांच्या दोन ब्रांचेसचं मला वाटतं काम सुरू आहे आणि लवकरच दोन आणि सवड आणि तुमच्या आयुष्यातली थोड्या वेळेची सवड काढून तुम्हाला तिथे जावं लागणार आहे असे त्यांच्या दोन नाही दोनशे ब्रांचेस हो अशी गणपती प्रार्थना करते आणि या हॉटेल व्यवसायात ऍक्च्युली ते स्ट्रक्चर पण देतात ज्यांना उभं राहायचं आहे म्हणजे असे जे शेतकरी आहेत अशी मराठी मुलं आहेत की त्यांना व्यवसाय करायचा पण मार्ग सापडत नाही काय करावं कसं करावं हे कळत नाही आहे पण त्यांच्यासाठी त्यांनी एक स्ट्रक्चर सुद्धा केलेलं आहे मॅनेजमेंटपासून ते सर्व्हिस कशी द्यायची हे सुद्धा त्यामध्ये शिकवणार आहेत तर मला वाटतं आईचं ताट जर आपल्याला मिळत असेल तर आपण पोट भरून जेवलं पाहिजे आणि हे खूप चांगल्या रीतीने मला वाटतं इथे त्यांनी प्रेझेंट केलं उद्योजकांना जवळ हा ब्रँड हॉटेल स्ट्रक्चरपासून स्टाफ मॅनेजमेंट ते ग्राहकांना चांगली सर्व्हिस क्वालिटी या सगळ्या गोष्टी म्हणजे मी पाणभर वाचलंय पण माझं पोट भर झालेलं आहे मला असं वाटतं काय हॉटेल सवड्यांनी बऱ्याच गोष्टी तुम्हा सगळ्या ग्राहकांसाठी इथं आणलेल्या आहेत तुम्ही याचा आस्वाद नक्की घ्यावा आणि एका मराठी माणसाला नेहमी पुढे जाण्यासाठी सपोर्ट करावा असं मला वाटतं आणि तुम्ही ते नक्की कराल इथे रंग ती बरेच पण मी त्यांना रिक्त नाही म्हणणार ते खूप चांगले अभिनेते आहेत सगळे कारण आमच्या पांझर चित्रपटाची शूटिंग इथं सांगोल्यात झालेली आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे रिल स्टार मध्ये पंधरा सेकंदामध्ये अडकून राहिलेले हे कलाकार नाही आहेत हे खूप चांगले कलाकार आणि ते आपल्या सांगोला या मायभूमीत आहेत त्यांच्यासाठी ता खरंच मनापासून टाळ्या वाजवा पुढे जाऊन त्या मोठ्या अभिनेते होतील आज मी माधुरी पवार इथं चीफ गेस्ट आहे उद्या आपल्याच मातीतला एखादा अभिनेता त्याला बोलवताना अभिमान वाटेल अशी ही मी त्यांच्या ती काम केलेलं आहे आणि खूप माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला सगळ्यांना तुम्हाला कुठून आणलं त्या सगळ्यांना यांना मला मारायचं आहे असं माझा आ, मारा मारा सीन आहे मी म्हणलं मी एवढीशी साडी जरा मोठी वाटते पण तशी मी लहान आहे आणि हे दिसतानाशी वाटायचे केवढे मोठे असे रागीट पण करू जाऊन का एवढी प्रेमळ माणसं खूप प्रेमळ मुलं आहेत ही आणि खूप छान काम करतात आणि यांनाही आज रंगमंचावरती तेवढाच मान दिलेला आहे प्रिन्सने सो तुमच्या या अंगोलपणाला पण पन खूप खूप धन्यवाद आणि पूर्ण मान्यवर तुम्हा सगळ्यांना आणि पुढे बसलेले सगळे रसिक मायबाग प्रेक्षक तुम्हा सगळ्यांना धन्यवाद थँक्यू सो मच आणि खूप साऱ्या शुभेच्छा थँक्यू मॅडम लक्ष्मी लाडकी आदर्श सुभद्रा कन्या महाराष्ट्राची लाडकी सिनेअभिनेत्री माधुरी जी पवार यांच्या शुभ ते केक कापून या ठिकाणी हा उद्घाटन समारंभ सोहळा या ठिकाणी संपन्न आहे सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या महाराष्ट्राची लाडकी सिने अभिनेत्री माधुरीजी पवार यांच्या शुभ या ठिकाणी हा केक कापून उद्घाटन समारंभ सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय संपूर्ण महाराष्ट्राला वेळ लावणार व्यक्तिमत्व वे म्हणजे सरपंच जी लाडकी सिने अभिनेत्री माधुरी पवार